नमस्कार शेतकरी बांधवांनो, अक्षरशः खात्यात तीन योजनेचे पैसे जमा, अतिशय आनंदाची बातमी. व्हिडिओ सविस्तर पहा. मित्रांनो, पहिलीच मोठी आणि महत्त्वाची योजना आहे पीक विमा. मित्रांनो, खरीप 2024मधील 400 कोटी रुपये आणि रब्बी 2024 आणि 25मधील 207 कोटी रुपयांची विमा भरपाई रखडली आहे. राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा विमा हप्ता वेळेवर न दिल्यामुळे विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई देण्यास उशीर केला आहे. याच संदर्भात विधिमंडळाच्या अधिवेशनात या मुद्द्यावर विरोधी पक्षाने कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. त्यालाच परिउत्तर देताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी येत्या 10 दिवसात पीक विम्याची रक्कम मिळेल असं जाहीर केलं आहे. मित्रांनो, दुसरी मोठी योजना आहे दुबार पेरणी धारकांना तात्काळ मदत. मित्रांनो, मराठवाडा, विदर्भ व अन्य भागात जूनच्या सुरुवातीला पेरणीयोग्य पाऊस झाला, मात्र पुढे जवळजवळ आजपर्यंत पाऊस न झाल्याने शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ आलेली आहे. विरोधी पक्षाने या संदर्भात राज्य सरकारला धारेवर धरलं, याकडे सरकारचं लक्ष वेधलं. राज्य सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर देत दुबार पेरणीधारकांना तात्काळ मदत देण्याचे आदेश दिले असून त्यामुळे दुबार पेरणीधारकांना दिलासा मिळाला आहे. मित्रांनो, तिसरी मोठी योजना आहे नमो शेतकरी योजना. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या लाभाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी सातव्या हप्त्याचं 93.26 लाख शेतकऱ्यांना वितरण केलं जाणार आहे. या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता 28 जुलै 2025 सोमवार रोजी वितरित केला जाणार आहे. धन्यवाद.